नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माच किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज संडे ब्रेकफास्टमध्ये बनवूयात टोमॅटो उत्तप्पा. टोमॅटो ऑनियन उत्तप्पा आहे. त्यासाठी मी इथं एक कांदा, टोमॅटो आणि हिरव्या कांद्याची पात आणि मिरची घेतलेली आहे. इथं लाल तिखट घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, चाट मसाला पण घालणार आहोत आपण. आणि इथं डोशाचं बॅटर घेतलेलं आहे मी. डोशाचं बॅटरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही पाहू शकतात, खूप छान डोसे होतात. आता इथं तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे मी डोशाचा. इथं बॅटर चांगलं मी फेटून घेणार आहे आणि मग घालून घेणार आहे. मीठ घालून बॅटर चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता थोडंसं बॅटर आपल्याला उत्तप्प्याला जास्त घालायचं आहे, त्यामुळे आपला ऑनियन आणि टोमॅटो व्यवस्थित चिकटला जातो, त्याला वेगळं वेगळं होत नाही, म्हणून थोडं जाडसरच उत्तप्पा असतो. आता टोमॅटो आपण ठेवून घेऊयात. असे सर्कल शेपमध्ये मी कट करून घेतलेले आहेत टोमॅटो, लावून घेते असं. नंतर आपण ऑनियन घालणार आहोत. असं थोडं थोडं करून मी घालून घेणार आहे. स्प्रिंग ऑनियन ही घालणार आहे आपण इथं. ग्रीन चिली कट करून घेतली आहे ती पण घालणार आहोत. इथं मी सगळं टोमॅटो ऑनियन सगळं घालून घेतलेलं आहे, जे आपण कट करून घेतलं होतं ते बघू शकता तुम्ही. आता याच्यावरती मसाले घालणार आहोत, लाल तिखट, चाट मसाला, थोडंसं मीठ, असं सगळं व्यवस्थित घालून घेणार आहोत. थोडं थोडंसं भुरभुरायचं आहे, जास्त नाही. मीठही वरून घालते, जेणे आपल्या बॅटरमध्ये मीठ घातलेलं आहे, या भाज्यांना थोडं मीठ लागावं म्हणून मी घातलेलं आहे. आता थोडंसं चाट मसाला आपण टाकणार आहोत. सगळे मसाले टाकून झाल्यानंतर थोडंसं घरगुती तूप आहे, देसी घी, ते मी टाकून घेत आहे याच्यावरती. तुमच्याकडे बटर असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. टाकून झाल्यानंतर आपण पॅचुलाने थोडं दाबून घेतलेलं आहेत भाज्या व्यवस्थित, त्यामुळे भाज्या उत्तप्प्याला चिटकून राहतात, इकडे तिकडे सुटत नाहीत म्हणून. आता आपण सगळे मसाले तूप घालून झाल्यानंतर उत्तप्पा पलटी करून घेणार आहोत व्यवस्थित आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने मी उत्तप्पा पलटी करून घेत आहे. थोडंसं वरनं दाबायचं आहे आणि छान भाज्या दोन्ही बाजूनी भाजून घ्यायच्या आहेत.
आता पलटी केल्यानंतर बघू शकता आपल्या भाज्या व्यवस्थित, ऑनियन व्यवस्थित भाजलेला आहे. आता काढून दाखवते मी तुम्हाला. छान झालेला आहे उत्तप्पा, टेस्टही खूप अप्रतिम होते याची. तुम्ही ब्रेकफास्टला नक्की करून पहा. बघू शकता तुम्ही किती छान आहे. रेडी आहे आपला उत्तप्पा. आता आपण फक्त ऑनियनचा एक उत्तप्पा करून दाखवते मी तुम्हाला. फक्त ऑनियनचा आहे. असं पसरून घ्यायचं आहे, पातळसर पसरून घेणार आहे मी. थोडा पातळ हवा होता घरातल्यांना म्हणून. आता आपण फक्त कांदा घालतो आहे, त्यामुळे टोमॅटो चिटकण्यासाठी आपण पहिला उत्तप्पा थोडा जाड बनवला होता. आता ऑनियनसाठी आपण थोडंसंच हे घातलेलं आहे, बाकीचे सगळे मसाले याच्यावरती घालून घेणार आहोत. मध्ये तूप घालून घेणार आहोत. तीच प्रोसेस आहे, फक्त आपल्याला कांदा घालायचा आहे, स्प्रिंग ऑनियन घालायचं आहे, मसाले घालायचे आहेत आणि पलटी करून दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. चाट मसाला घालत आहे मी इथं. आता इथं पलटी करून घेतलेला आहे. असंच दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे आपल्याला कमी फ्लेमवरती. आणि ते आपले दोन्हीही उत्तप्पे रेडी आहेत. बघू शकता खूप छान अप्रतिम टेस्ट लागते. तुम्हाला या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.